नमस्कार मित्रांनो, आजच्या आरोग्य सदरामध्ये आपण तुपाचे चमत्कारिक फायदे जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. मित्रांनो, तसा तूप, तेल हे आधुनिक विज्ञानाच्या या काळामध्ये हे बदनाम करून ठेवलेत, पण आयुर्वेद शास्त्र हे तूप घेतल्याचे फायदे काय आहेत हे सांगतं. कारण तूप हे आहारामध्ये एक उपयुक्त घटक म्हणून सुद्धा वापरलं जातं आणि दुसरं म्हणजे आजार झाल्यानंतर हे औषधी म्हणून सुद्धा वापर केला जातो. आयुर्वेदामध्ये तेल, तूप हे महत्त्वाचे औषध आहे आणि तीच औषधं मुळामध्ये जर आपण तेल तूप घेतल्यामुळं जर आपण म्हणजे कोलेस्टेरॉल वाढतं, आपलं हृदयाचं आरोग्य धोक्यात येतं अथवा लठ्ठपणा वाढतो, असे जे चुकीचे गैरसमज पसरवले जातात ते खरोखर आपल्या मानवीय आरोग्यासाठी अजिबात चांगले नाही आहेत. तूप हे दोन प्रकारे वापरलं जातं. एक म्हणजे ते तूप आरोग्यासाठी वापरलं जातं, उपयुक्त घटक, आहारातला एक घटक म्हणून, आणि दुसरं म्हणजे औषधी घटक म्हणून. आहारामध्ये जर तूप घेतलं तर काय होतं, तर आहारामध्ये ज्यांना खरोखर म्हणजे बुद्धी हवी आहे ना, ज्यांना बुद्धीची अपेक्षा आहे, त्यांनी ज्यांना वाटतं आपली बुद्धी वाढावी त्यांनी तूप आहारामध्ये अवश्य घ्यावं. ज्यांना वाटतं की माझी स्मरणशक्ती अगदी तल्लख व्हावी त्यांनी सुद्धा तुपाचा आहारामध्ये समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांना वाटतं की माझा अग्नी म्हणजे माझा म्हणजे जी भूक आहे तिची वाढ व्हावी, माझ्या शरीरामध्ये कुठेतरी मार्दवता यावी, यासाठी सुद्धा तूप हे अत्यंत आवश्यक आहे. आणि आजारीपणामध्ये जर तुम्हाला म्हणजे बल देणारं तूप आहे, तुम्हाला स्नेह म्हणजे तुमच्यामध्ये बुद्धिवर्धक असं हे तूप आहे आणि बलवर्धक आहे तुमचं. आणि जर हेच तूप औषधी म्हणून जर वापरायचं जर झालं तर हे तूप म्हणजे बघा, या तुपामुळे तुम्हाला मेंदूचे 4 आजार कमी होतात. 4 मेंदूचे 4 आजार म्हणजे कोणते? मद म्हणजे तुम्ही एखादे बार बघा, दारू पिलेला माणूस जसा असबंद बडबड करतो तशा पद्धतीचा त्याला मद हा मेंदूचा आजार असतो, असंबंधित बडबड करणे. मग त्या मदावर हे जीर्ण तूप सुंदर औषधी म्हणून काम करतं. अपस्मार ज्याला आपण झटके येणं म्हणतो, मेंदूमुळे झटके पण येतात आणि ते झटके आले तर त्यामध्ये जर झटके येत असतील तर त्यामध्ये सुद्धा जुनं तूप हे अतिशय चांगलं गुणकारी औषधी म्हणून काम करतं. याला आधुनिक विज्ञानामध्ये इपिलेप्सी सुद्धा म्हणतो आपण. इपिलेप्सीच्या जवळ जाणारा म्हणजे अपस्मार म्हणजे रुग्णाला त्यामध्ये झटके येतात. आणि उन्माद, उन्माद हा असा आहे, उन्माद म्हणजे सायकॉसिस.
व तो त्याचं मनावरचं नियंत्रण सुटतं, तो कुठेतरी म्हणजे त्याला चुकीचं बोलतो, असबंध बोलतो, अशा पद्धतीचा जो उन्माद आहे तो सुद्धा या जीर्ण तुपामुळे कमी होतो. आणि मूर्छा, मूर्छा म्हणजे कधी कधी कोणाकोणाला चक्कर येते बघा, कधी कधी सप्लाय कमी होतो म्हणतात, मेंदूला पुरवठा कमी होतो म्हणतात, ऑक्सिजन म्हणजे साखरेचा पुरवठा कमी होतो म्हणून चक्कर आले म्हणून सांगतात, कधी कधी ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला म्हणून चक्कर आली म्हणतात. सिंकोप ज्याला आपण चक्कर येणे, मूर्छा येणे म्हणतो, ते सुद्धा जुनं तूप जर तुमच्या आहारामध्ये असेल तर या तुपामुळं तुमची चक्कर सुद्धा कमी होते. आणि शोष, शोष म्हणजे काय, तर तुम्हाला टीबी झालाय, तुम्हाला जुने आजार झालेत आणि तुमचं वजन कृशता आली आहे, तुमचं स्नायूचं बल कमी झालंय, त्यामध्ये तुम्ही जुनं तूप वापरलं तर तुम्हाला यामध्ये अत्यंत लाभदायी, म्हणजे यामध्ये निश्चितच बळ मिळतं आणि फायदा होतो आणि व्यक्ती बलवान होतो. शोष यानंतर जर आणखी जर असेल तर गरविष, गरविष, गरविष म्हणजे काय, कृत्रिम विष म्हणजे मंद काम करतात, ती तुमच्या पोटात गेलेले असतात. कृत्रिम विष म्हणजे वा फवारलेले असतात, तेलामधून गेलेले असतात, भाजीपाल्यामधून गेले, अन्नामधून गेले, ते तुमच्या शरीरावर दीर्घकालीन विषारी परिणाम दाखवत असतात. परंतु ते पटकन आजार पडत नाही माणूस, पण दीर्घकालीन तो माणूस सातत्यानं त्याचं आरोग्य खंगतं, तो जे आजारीच्या मार्गाने जायला लागतो. ते गरविष जर तुम्हाला बाधा झाली असेल ना, तर जुनं तूप आहे ते अत्यंत गुणकारी, अतिशय चमत्कारी फायदा देणार आहे. ज्वर, जर तुम्हाला ताप येत असेल, ज्वर म्हणजे ताप, तर यामध्ये सुद्धा हे अत्यंत फायद्याचं ठरतं. हेच नाही तर कर्णशूल, ज्याला कानाच्या वेदना आहेत, ज्याला शिरशूल म्हणजे ज्याचं डोकं दुखतंय त्याला सुद्धा, आणि योनिशूल म्हणजे ज्याला मूत्रमार्गामध्ये आग होते त्याच्यासाठी सुद्धा हे जुनं तूप म्हणजे जीर्णघृत हे अत्यंत औषधी म्हणून काम करतं. म्हणजे जुनं तूप हे लठ्ठपणा कमी करतं जुनं तूप, कारण यामुळे तुमचं कोलेस्टेरॉल वाढतं, हृदयाची काहीतरी धोका नाही होत, कारण जुन्या तुपामुळे तुमचं आरोग्य सुधारतं. कारण व्हिटॅमिन A, D, E, K हे जे फॅट सोल्युबल आहेत हे त्यामध्ये असतात आणि या तुपामुळे हे तुमच्या आहारामध्ये येतात. म्हणून जुनं तूप हे केवळ तुमच्या त्वचेची काळजी घेतं, म्हणजे त्याला कुठेही त्वचेची आग होऊ द्या, जुनं तूप काम करेल. तुमचे केस गळत असतील, तुमचं ते जुनं तूप काम करतं आहारामध्ये, पण ते तूप घेणार आहेत ना तुम्ही, ते म्हणजे अगदी घरी तयार केलेलं तूप असावं, म्हणजे त्याच्यामध्ये भेसळीचा जो प्रकार घडतो आजकाल तो नसावा. आणि तूप हे तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेतं आणि तुम्हाला रोगापासून दूर ठेवायला सुद्धा मदत करतं. म्हणून आयुर्वेद शास्त्र सांगतं, म्हणजे चरक सांगतात, घृतम, घृत म्हणजे घृतम म्हणजे तूप, घृतम पित्ता अनिल हरम म्हणजे घृत हे पित्त आणि अनिल म्हणजे वायू यांना हरवतं म्हणजे वा त्यांना दूर करतं, त्यांचे आजार, पित्ताचे आणि वाताचे आजार हे घृत दूर करतं. रस शुक्र ओजसाम हितम, रसाची वाढ करतं म्हणजे त्वचेची काळजी घेतं, शुक्राची म्हणजे तुमचं बळ वाढवतं शक्ती, आणि ओज म्हणजे तुमची प्रभा वाढवतं हे तूप. आणि ते तेवढंच नाही, निर्वापणम, निर्वापणम म्हणजे दर दाह झालाय, तापलंय शरीर, तर तुम्हाला त्यापासून तूप हे दाह कमी करतं. मृदुकरम, तुमच्या शरीरामध्ये लाघवता, हलकेपणा उत्पन्न करतं, लवचिकपणा उत्पन्न करतं. आणि स्वरवर्ण प्रसादनम, तुमचा कंठ, तुमचा आवाज, तुमची त्वचा म्हणजे तुमचं सौंदर्यामध्ये वाढ करतं असं चरक सांगतात. म्हणून आयुर्वेद शास्त्र सांगतं की हे तूप म्हणजे खरोखर सगळ्यात महान असं आहारातला घटक तर आहे, पण सर्वात मनुष्य मात्राला औषधी, महान अशी औषधी म्हणून या घृताचा, या तुपाचा खूप मोठा फायदा आहे. म्हणून आजपासून जेवणामध्ये घृत ठेवा, तूप ठेवा आणि बघा हे चमत्कारिक फायदे तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या जुनाट कल्पना आहेत तुमच्या, या आधुनिक जुनाट कल्पना मनामधल्या काढून टाका. तुमच्या पोटाची काळजी घेतली जाईल, पोट साफ होईल आणि जी बद्धकोष्ठता आहे ती सुद्धा या तुपामुळे कमी होईल. फक्त जेवणाच्या अगोदर जर तूप घेतलं तर ते तूप तुमचं पोट साफ करतं. तुम्ही जर जेवणाच्या मध्ये घेतलं तर ते तुम्हाला बल देणारं असतं. जेवणानंतर तुम्ही एक घास भातामध्ये जर एक चमचा तूप टाकून घेतला तर तो तुमच्या मेंदूची आणि तुमच्या डोळ्याची काळजी पटकन घ्यायला लागतं. आणि विशेष आहे, हे तूप कधी खाऊ नये याच्यासाठी सुद्धा एक नियम आहे. एवढे फायदे सांगितले, आता हे कधी खाऊ नये हे सुद्धा थोडंसं माहिती असावं. अतिशय शीतकाल आहे आणि अतिशय उष्णकाल आहे, अशा वेळी चरक सांगतात की शीतकालामध्ये अतिशय शैत्य थंडी आहे अशा काळामध्ये तूप घेऊ नये आणि अतिशय उष्ण काळामध्ये सुद्धा तूप घेऊ नये. धन्यवाद.